बघ दादा मी तलाठी ऑफिसला गेलतो आपण काय करू आपण खाते फोड करून घेऊ तायडीला फोन केला ती येईनच आता आपण आप, आप, आप आपलं नाव तिचं नाव कमी करून टाकू आप आपलं वाटणी करून घेऊ हा तायडे इकडे इकडे आता तेच विषय चालला आता तुझ्या कशाचा विषय हा मला वेगळं व्हायचंय आम्हाला खातेफोड पाहिजे ते जमीन ते करीन माझे मी करीन मग इकिन ठेवीन काही करीन आम्हाला वेगळं ठेवायचं मी पुण्याला असतो मला तिथं एक हॉटेल टाकायचं नाही नाही इकिन म्हणजे मग जमीन ऐकायची होय तुला मग काय करू इथं मी अरे काही फिड लागले का तुला जमीन ऐकून जमतय का माझ्या हिशेस मी बघून घेईन ना अरे पण तुझं तू कमवतोय ना मग त्याच्यातच घे ना हॉटेल काय घ्यायचं ते कस काय तेवढं तुला हॉटेल टाकायचं जमतं का अरे पण जमिनी परत घेता येईल का तुम्हाला सगळं उभा करायचं जागा आपने जागा मी जागा। माझी घेतो स्वतःची हे बघ मला तुझ्या तो तोंडाला लागायचं नाही तुझी वाटणी करून घे आणि तुझ्या हिश्याची जमीन एक नाही तर ठेव आपण बघितली की नाही जागा मला काय करायचं बरं आपण तहसीलला जाऊ आणि तुझं नाव कमी करायचंय आम्हाला ती खातेफोड करून घे माझं नाव कमी करायचंय कशा वाटणी केल्यात मग अरे हे बघ वरली मळी का आपली ते चार एकर त्याला आणि चार एकर मला आणि खालचं जे रान आहे का त्याच्यातलं सहा एकरून एकर मी मध्ये काय आपलं बांधबिंद वाटा बिटा असते ठेवून देऊ आणि सरळ सरळ विहिरी विही काय विषय नाही मी तर विकून टाकणार आहे कारण विहीर तुला आधीच मी ज्याला विकेन त्याला डायरेक्ट सांग तुला सेपरेट विहीर ते टाकावं लागेल नुकसान ते पण मला मोकळं व्हायचं यातून नाही चालतंय ना मग काय अडचण नाही बरं म्हणजे तू आता गावाकडे राहणार आणि तू पुण्यात राहणार आणि मग आयचं काय आई की दादाकडे आता विरं ती सगळं मला ठेवीन तेव्हा नाही म्हणजे तिरी काय एकट्याला जन्म दिला काय मला हा किती झालं तरी होईनी तुम्हाला काय एवढा नाही करायचं तुम्हाला मग हिरीचा हिसांती जमतोय एवढं नाक मोडणार काय झालं आम्ही कसं नाही हिरी कुठं सोड कुठं सोडायची आणि आम्ही जर हॉटेलवर तिकडे इकडे तिकडे गेलो तिला कोण बघायचं आणि आम्ही राहण्यात गेल्यावर काय करायचं एवढे दिवस बरं गेलो काय तुम्हाला काय सोबत घेऊन जायची काय तर दपली खाईन घरी काय तुम्हाला सोबत घेऊन जायची का मग तुम्ही जावा पुण्याला घेऊन आता पुण्याला न्यायला आम्ही काय करू पुण्याला काय करू ती जाईन तिच्या कामाला मी माझ्या कामाला आणि पुण्यात ती घरी काय करीन अरे काय चाललंय तुमचं हे आता तुमच्या अशी भांडणं उद्या आईची किती हल करताल बरं तुम्ही नाही पण ऐक ना तुझ्याकडे जमन का माझ्याकडे जमायला काय हे तुम्ही विचारलं का खाते फोडताना की तुला काय पाहिजे का नाही पाहिजे तुम्ही तुमच्या मनाने ठरवलं हे चार एकर त्याला सहा एकर मला काय तहसीलदारात काय मग फक्त सईक द्यायला बोलवलं काही काय तुला काय विषय तुझ्या तुला की माझ्या नावाच मा आहे आईला सांभाळायला बरं मी मी आठवते हो तेव्हा मी आठवते हो का नाही तुम्हाला जर एवढ्या हक्काने तुम्ही जमीन घेत ना तेवढ्या हक्कानी तर म्हणा ना आईला मी सांभाळतो मी ह्याच्यावर तुमचं भांडण व्हायला पाहिजे होते ह्याच्यावर नव्हती व्हायला पाहिजे की मी नाही सांभाळणार म्हणून एक काम कर पाच दहा लाख रुपये देतो तुला तू सांभाळ तू अरे काय बोलत आहे तुम्ही पाच दहा लाख रुपये देता म्हणून तसंच आईने नानाने केलं असतं तर जमलं असतं का तुम्हाला दोघांना पण ह्याला लाज वाटते का आईने जन्म दिलाय तुला तिला सांभाळायला नाही म्हणतो तू मला एकट्याला दिलाय का सगळ्यात आधी तू तुला समजायला पाहिजे हा आता सांभाळीन ना मी अरे एवढे भांडण करू तर तिघांचे तीन सेम हिस्से काढा बरं तुझ्या हिस्स्याच काय संबंध म्हणा कस काय हिस्स्याचं म्हणजे मी काय त्यांची लेख नाही का तुम्हाला काय वाटतंय का कस काय मी काय होतांकडे पाठवायचं काय अरे पण मग घ्या ना सगळ्यांनी लेकीचा हिस्सा असतो कुठं नसतो सांग बरं सांगत गाव तिकडं आहे ना तुमच्या नवऱ्याचं तिकडे तुमची जमीन अगं पण माझा हक्क आहे ना मी माझा हक्क कसं सोडू आणि माझ्या आईला आईचं काय तिला जिकडं वाटत तिकडे ती राहणार ना तुम्ही तिच्या बाबतीत कसं हल करताय तिच्या उद्या माझ्या नावच काय असेल तर मी माझ्या आईला कशी सांभाळली ना जर नाहीच तुम्ही सांभाळलं तर ह्याच्यावरच दिसतं तुम्ही सांभाळतात का नाही सांभाळत आता आम्ही सांभाळलं असं आम्हाला काही जड नाही पण मग आता सिटीमध्ये कसं काय राहतील अरे यांचं पटत नाही तुझं आईचं ना पटत आहे सुनन बरं नाही पटत अरे मग तुमचं काम आहे हे बायकांना समजून सांगणं हा खुशाल बायको तर पटत नाही म्हणून लगेच बायकोच ऐकायचं का आपण आले शहाणी हम्म आली शाणी हे हे असं बोलणं जर आधीपासून दापला अशी बोलली नसती ती डायरेक्ट नाही नाही पण तू पावनी म्हणून आली एवढं काय बोलत म्हणून आली म्हणजे मी माझ्या आईसाठी बोलणार ना हे बघ दादा ही काय आपल्याला बरोबर वाटत नाही एक काम करू महिनाभर तुझ्याकडे ठेवू आणि कस तरी आम्ही ऍडजस्ट करू आणि महिनाभर आमच्याकडे बी ठेवू ना नाही पण हे बघ तु राहतोय तुझ्याकडे पाठवाय बिटवायचा काय खर्च असेल तू तू द्यायचा भाऊ मग तिला ऍडजस्ट मी आता एवढं पण हिचा काही संबंध नाही येत लांब लांब पर्यंत ना ना। ना अरे तिच्या नावावर जमीन ठेवा आणि जोपर्यंत तिला तुम्ही नीट सांभाळत नाही ना तोपर्यंत अजिबात खाते होत नसती काय गॅरंटी उद्या तुम्ही खातेफोड झाले तिला सांभाळणार नाही तिच्या नावावर जमीन ठेवली तर मला काय करता ये ना मी काय करू आम्हाला हॉटेल टाकायची त्यासाठी आमचं जीव तळतळ करू राहील उद्या तिला त्रास झाला तर काय करायचं मग तिला तुम्ही आताच नको नको म्हणायला लागले त्याच्याकडे महिनाभर याच्याकडे मायनाभर कोण नीट बघणार तिला वाटलं तुझ्याकडे महिना भर ठेव काही दिवस आले आईवर तिला विचारलं का तरी एकदा तरी तिला का काय करायचंय काय नाही वाटतय तिला विचारलं बोल बोलनाय तू तरी काहीतरी अगदी स्वत स्वतःयचं बायल बुद्ध येत बायका भेटले ना त्यांना आईची कुठं माहिती राहिली आईने काय केलंय आईने नऊ महिना वज वागी लाय का तळा पोळ का सांभाळलंय काय केलंय त्यांना हा कड खांद्यावर वागिले ह्याला कडाव घेऊन काम केल्यात कोकडी सुद्धा केली हिरीची वारवाची काम करून घेतल्या लहान लहान लिव्हर आणि सुद्धा नाही राहिले तुला त्याची आठवण आईची बायको आली काय तुम्हाला शहर मध्ये जायचं ना तुम्ही स्वतःच्या हिमटीव पाया जायचं दिल्लीला जा कुठं जाय स्वतःच्या हिमटेव तुम्हाला पुण्याला जायचं हिताली जिमिन निघून बाप द्यावायला गेला तर चार दिवस तुम्हाला जमाना मला शिती व्हायना शिती व्हायना वर तुला शेती होत नाही पुण्यात मुंबईत राहायची ना दिल्लीला जा स्वतःच्या हिमटेव तिकडं काही कर पण इथं जमिनीत हात घालायचा ना मी आहे तोवर मी मरुसर देत नसते तो सुद्धा हात लावून द्यायचा बापाला निघून गेला सहा महिन्या झाला की आयला माग खाती पडून झालं तायडीत तो आली हा ताळीला घेतात पट आम्ही काय करायचं काय करायचं तुमची लग्न केले लग्नाची मोठी झाला तुम्ही काय आता भीती धरून मुतात नाहीत करती धरती स्वतःच्या हिमतीव करायचं किती का लोक करतात कसलं लोन देत काहीतरी तुमच्या नाहीव काढा ना लोन इष्टी कमून दाखवा आई बापात जेवा सोयीसाठी म्हणत होतो तू थोरलाय तुला बी कळाला पाहिजे थोरला चुली मारला त्याला म्हणतो हा बरं तुला इकडे वाटणी मला इकडे वाटणी बापाचा विचार करीना आईचा विचार करीना तायडे बरं झाला आली दे आम्हाला वाटून मोकळी का तायडी तुम्हाला द्यायला जन्म सगळ्याला दिलेला आहे एकाला नाही मतरपणी कशाला एवढे हाव पाय तुला ज्याच्याकडे राहील त्याच्याकडे राहत मरत सरन जीव हाय तो याला मोकळी नाही मी तुमचं काय बेकार चोटा अगं हे बाईल बुद्ध झालेत ना म्हणून ह्याला एवढा आठवत सुट पण माझी मला सांग एवढी फाईल करायला किती पैसे किती का फाईल असा ना लाख नाही दहा लाख जाऊ दे तुझी फाईल तुझ्या किमती करायची तू पुणे मुंबईल गेला तुला सांगायची ना एक गुंठा घेता येत नाही तिकडं एक गुंठा घेत नाही पण तू इथून गेला कसा पुण्याला जायला तुला पैसे नाही लागले का तसं कमवायचं स्वतःच्या हिंदी कमवून दाखवायचं नागाने कशाचं उचकीच तुम्ही जर आईला बरं बघितलं असत आई अशी बोललीच नसती बिंदास् लगेच स्वतःच्या मनाने खुशी खुशी देऊन टाकलं असतं तुम्हाला अरे मला संग नाही न्यायचं तुम्हाला द्यायची पण द्यायच्याच परी त्याला आई बापाला धोक नाही द्यावा लागत तेव्हा जमत बाप द्यावा निघून गेला तुमच्या कारकार मुळे गेला तुम्ही उद्या दोघांनी शेती आप आपल्या नावावर करून घेतली उद्या आईचं दुखाय लागलं तर कोण खर्च करणार आता तुमचा निस्त प्रवासाचा खर्च तुम्ही काढायला लागले उद्या दुखण्याचा खर्च कोण करणार पण आम्ही सांभाळतो ना आईला एवढी ही तर आईवानी जपती तिला हो दिसलं कि त्या आईवानी मला नाही तर थांबायच नाही चल स्वतःच्या हिमतू काही कर तुला आडवत नाही तुझ्या मनावर वाटलं तर आयला मग जिवंत आहे तर फोन करता करी मला ना माझ्या पशी करा है ना ती पण मला तेवढं मोकळं करून द्या मला नाही करायचं वाढवतो तुम्ही समजून घ्या दादा असं कसं काय म्हणतो तू तू जर आईला प्रेमाने सांभाळलं असतं सगळं व्यवस्थित मानला असताना तुला दहा एकर जी एकर दोन विकून दिला असता काही कर बाबा माझा लोक मोठा होत नाही नाही एकत्रित गायची काय कारण नाही एकत्रीची नाही कायची पण आता लेख ना तो घ्याला ना मोठी किरत करायची इकडं मुंबईला जायची ना त्याला त्याला वाईल व्हायला देईन मग आता नाही देणार तुम्ही कडच्या पायरीवर देत नसते चला फुटात ओघा बी येत मी सगळ कोर्टात व इकडंचरी जा कोणता जा त्याच्यावर जा मी हाय तो चल रे आणि तर हाय माझी आई लगेच फुटा तुला जायचं असलं त्याच्या मागं जा तुझ्यात हिम्मत ताकद असली तर करून खा पटता येईल जिवाला हे तो निघून याला मला काय बोलते तू मग तुझं करता थोरला त्याला समजायचं समजून सांगायचं गुडच्या पोटी विचारायचं घरात दोघांनी बसायचं बा बा मग विचार करायचा तुला काय करायची काय नाही होय ना जायला मोठा आहे तुझाच बा होईना तू होईना मोठा तिकडे जायचे तर जमिनीच कळत आहे हा वहिनी बघत का आईला पाणी कधी विचारत नाही जमिनी कशा हक्काने मागे माझ्याकडे ऐकून घे ना तू ती काय म्हणते पुण्याला ना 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 पुण्याला आणि नका बटन सावसार परपांच्या केला आई रे बाराव पोड्या दर याची लाज धर धरा मी ना पुण्याला था थांबा आज दादालाच दा बोलू दे आपण बोलून काय फायदा नाही बोलू दे आज आणि मग काय कारण बोलायचं आहे त्या बाईल बोध बायकोशी बाई कुशी त्याला बायको भेटली ना आई गेला इसरून हे बघ तू काय काळजी करू नको तो जाऊ दे गेला तर मी आहे ना तुझ्यासाठी माझ्यात राहतो मी तुला सांभाळीन हा काय काळजी करू नको बायकोची बायकोला काय विचारायचं आई महत्वाची तो बघ ना आ? मी काय सांगते पदशीर असलं नाही तर देणार नाही सारे लिखीचे ना। नाव इष्टिका घराम नाव काय अक्कल आहे का तुला खुशाल तोंड वर करून आईला बोलते माझ्या तुझ्या मुळे असती कुठल्या थराला गेली बघ तू बारीक विचार कर तुझ्या तुझ्या समोर एवढी बोलत मागा किती बोलत असं नाही नाही आता ना। तोंड हिथ परत बोलले नाही काय नाही काय बोलायचं कारण आईला हा नाही बोलत आता काय हा बोलली तर गाठ माझ्याशी लक्षात ठेवतो करत नुसती गेली वाकड करून जायना गेली तर तुले मनाव नको घेऊ हा आता देवा मनाव नको घेऊ पांढरांगा यांनी काय केलं एवढं करून हा दीडवणी करते मी बारा देऊन बारा देऊन आलो साठी कमी काय नाही पाणी पाणी कडल पोचलं असेल <laughs> जाऊ दे आई तू नको टेन्शन घेऊ अगं बिन <laughs> बाबा टेन्शन टेन्शन नको घेऊ ह्यांना लाज वाटत का तू काय टेन्शन नको घेऊ आई पण जोपर्यंत तुझी व्यवस्थित बघत नाही ना हे सगळे तू करून कोणाच्या नावावर करून देऊ नको उद्या नाही बरं बघितलं मग काय करशील अगं तस तर विचार येतोय एवढी तडा बोलले नसते तर माणसाच्या डोक्यात काही नसतं गोंगा राहिला गुडीच्या पोटी हाती गिरू येतोय हा आणि तर एवढं रागात म्हणल्या मुंगी सुद्धा शिलकायची गरज नाही तो माझी ती इच्छा त्यांनी नीट नी का सांभाळत देणं घेणार नाही त्यांना मी हाय तोवर जिणभर देत नव्हते नाही म्हणजे नाही देणार मी मेल्याच्या मोर माग का स करतो कसे दिसते तसे पण हाय तोवर नाही देणार बाय तसंच कर वाट्याने तिट्याने करीन पडी पडी तरी जिमिन राहून दि काय उचलून नाही येतात जाता येत नाही जाग्यावर राहून दे पण नाही देणार